की संस्था को उसके संस्थापक राजू भाऊ वाघ, इनको ये अपने को पूरा परिचय देंगे कि आज प्रोग्राम ये अपने जो मोदी जी के पचहत्तरवें जन्मदिन पे लिया है तो इसका क्या उद्देश्य है और नारी शक्ति को जागृत करना और आज ये प्रोग्राम लेना, तो उसके विषय में आपको मार्गदर्शन करेंगे।
आजचा जो कार्यक्रम आहे तो मातृशक्तीचा जागर, रस्ते अपघातमुक्त राहो प्रत्येक घर. आपल्या नागपूरमध्ये अनेक रस्ते अपघात हे जीवघेणे ठरत आहे. बाईकने पायी चालणाऱ्या व्यक्तीला धडक दिली आणि त्याचा मृत्यू झाला. वाहन चालवताना ब्रेक फेल झाला आणि बाय ट्रक एका कारवर जाऊन धडकला. ट्रिपल सीट वाहन चालवताना तोल गेला आणि अपघात झाला. मद्यपान करून उभ्या ट्रकला धडक दिली आणि मृत्यू झाला. अशा बातम्या आपण पेपरमध्ये वाचतो, टी व्हीवर बघतो. अनेक युवक हे स्टंटबाजी करताना आपल्याला दिसतात. हे जे रस्ते अपघाताला कारणीभूत ठरणारे जे लोक आहेत हे चंद्रसूर्यावरून आलेले नाही आहे, तर हे आलेले आहे तुमच्या आमच्या परिवारातून, तुमच्या आमच्या परिसरातून, वस्ती, कॉलनी, संस्था, संघटना, जिथे जिथे ते राहतात, महाविद्यालय महाविद्यालयात शिकत असतील, शाळेत कॉलेजेस जायचं आहे म्हणून वेळेवर पोहोचायचं आहे म्हणून कार्यालयात पोहोचायचा, थंब लावायचा आहे म्हणून वेगात वाहन चालवलं आणि रस्ते अपघात झाला. आत्ता गणेश उत्सवात गणेश अकरा गणेश उत्सव अकरा दिवस व्यवस्थित झालं, दहा दिवस, आणि अकराव्या दिवशी ते गणेश विसर् विसर्जनाला गेले. विसर्जन करता करता मागून एक अस्तव्यस्त चालले, मागून ट्रक आला आणि त्यांनी धडक दिली आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. तेवीस वर्षाचा मुलगा. एक आता एका परिवारातले चार लोक मरण पावले. आणि मला एक सांगा की हे रस्ते अपघात करणारे जे लोक आहेत ते तुमच्या आमच्या परिवारातले आहे, म्हणजे कोण कोण आहे? ते सायकल पण चालवतात, ते स्कूटी बाईक चालवतात, ते three wheeler, four wheeler, five wheeler आणि मोठे ट्रक चालवतात. अपघाताला ते कारणीभूत ठरतात तर ते तुमच्या आमच्या परिसरातलेच असतील, आमच्या परिसरातलेच असतील, परिवारातले असतील, आणि ज्यांचा बळी गेला तेही तुमच्या आमच्या कुणाच्या तरी परिवारातले असतील. आणि म्हणून दुःख सगळ्यांना आहे आणि हे दुःख कुठेतरी कमी करता आलं पाहिजे. जे प्रशासन, वाहतूक विभाग असेल, पोलीस विभाग असेल, आर टी ओ असेल, त्यांनी जे काही प्रयत्न करायचे ते केले. पण आपण नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे की आपण रस्ते अपघातमुक्त, आनंदी, सुखी, समाधानी जगलो पाहिजे. आणि आनंदी, सुखी, समाधानी जगायचं असेल तर आपल्याला वाहतूक नियम पाळले पाहिजे. आणि ही संकल्पना लोकांमध्ये रुजवायची आहे. मग रुजवताना आपण वेगवेगळ्या पद्धती अवलंबलेल्या आहे. त्याच्यातली एक पद्धत आता आपण सुरुवात केलेली आहे, मातृशक्तीचा जागर आणि रस्ते अपघातमुक्त राहो प्रत्येक घर. आता नवरात्र येणार आहे. या नवरात्रात आपण आदिशक्तीची उपासना करणार आहे. करणार आहे की नाही? उपवास करणार आहे. करणार आहे की नाही? नऊ नऊ दिवस उपवास करू, काही न खाता, कोणी चप्पल नाही घालत, कोणी काही नाही, पण हा उपवास करायचाच आहे. पण आणखी एक उपवास करायचा आहे, तो उपवास म्हणजे वाहतूक नियम पाळण्याचा. वाहतूक नियम जे तोडतात, जे अपघाताला कारणीभूत मानवी चुका आहे, त्या वाहतूक नियम तो ज्या मानवी चुका आहे त्या टाळण्यासाठी आपल्याला या नवरात्रात प्रयत्न करायचे आहे. कोणाकोणाच्या घराजवळ दुर्गादेवी बसते? हात वर करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आपापल्या दुर्गा उत्सव मंडळामध्ये आपल्याला मातृशक्तीचा जागर, रस्ते अपघातमुक्त राहो प्रत्येक घर ही संकल्पना राबवायची आहे. आणि अकरा दिवस आपला संकल्पना हा वर्षभर राहील, पण आता नऊ दिवस आपण त्यांना किमान नऊ दिवस त्यांनी वाहतूक नियमांचं पालन केलं पाहिजे. तर त्या गणे त्या दुर्गा उत्सवाच्या आरती झाल्यानंतर आपल्याला वाहतूक नियम पाळण्याची सगळ्यांना शपथ द्यायची आहे. आपल्याकडे पत्रक आहे, त्या पत्रकामध्ये ती शपथ दिलेली आहे. आपण सगळे ती शपथ देऊ शकता का? तर ती शपथ द्यायची आहे. आणि नुसती शपथ द्यायची आहे का? तर इथे बसलेल्या प्रत्येकांना ठरवायचं आहे की मी स्वतः वाहतूक नियमांचं पालन करेन. माझा परिवारातले जितके सदस्य असतील त्या सदस्यांनी सुद्धा वाहतूक नियम पाळले पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करेल. नुसतं प्रयत्न करायचा आहे का? तो फॉर्म घरी घेऊन जायचा आहे, त्यांचं नाव नंबर लिहून घ्यायचा आहे. अकरा दिवस, नऊ दिवस जे काही आपण करू तितक्या दिवस त्यांना रोज आपल्या घरी शपथ पण घ्यायची आहे. जे जे शपथ घेऊ शकतात त्यांनी घेतली पाहिजे. ज्यांच्याकडे मोबाईल आहे त्यांनी ती शपथची फोटो, त्या शपथचा व्हिडिओ आपल्या व्हॉट्सअप ग्रुप बनणार आहे त्याच्यावर पाठवायचे आहे.
आता परिवारातलं झालं, पण इथे ज्या मान्यवर आलेल्या आपल्याकडे त्या सगळ्या मान्यवर समाजात त्यांचं खूप मोठं स्थान आहे. त्या विविध क्षेत्रातल्या मान्यवर मातृशक्ती आहे. त्यांच्या एका आवाजाने शे पाचशे हजार लोक उभे राहत असतात. त्यांच्या एका आव्हानामुळे अनेक मंडळी आपल्या अभियानासोबत जोडू शकतात आणि आपल्याला एक लाख लोकांचा कार्यक्रम दोन हजार सव्वीसच्या फेब्रु फेब्रुवारीमध्ये घ्यायचा आहे. तर त्याच्यात वस्ती, कॉलनी, झोपडपट्टी संस्था, संघटना, फ्लॅट स्कीम, रोटरी क्लबसारख्या संस्था, पार्ट्या असतील, रा राजकीय पार्ट्या असतील, विविध संस्था, मंडळ असतील, गणेश मंडळ असतील, दुर्गा उत्सव मंडळ असेल, भजन मंडळ असतील, म्हणजे जेवढे जेवढ्या लोकांपर्यंत आपल्याला पोचता येतं त्या त्या लोकांपर्यंत आपल्याला सगळ्यांना पोचायचं आहे. आम्ही जोपर्यंत हा प्रयत्न करणार नाही तोपर्यंत अवगत करा रस्ते अपघातमुक्त जीवन जगण्याची कला, ही कला आपण लोकांपर्यंत पोहोचू शकणार नाही. तर ही कला कशी आहे? तर ही कला एवढीच आहे, इथे लिहिलेलं आहे की मानवी चुका, हेल्मेट नियमित घाला, ड्रायव्हरने रस्ते अपघाताला कारणीभूत मानवी चूक करू नये, अल्पवयीन मुलांना वाहन देऊ नये, अपघात मुक्तीकरता लोक चळवळ उभी करावी, हे आपल्याला करायचं आहे. मद्यपान करून वाहन चालवू नये, वेगात वाहन चालवू नये, ट्रिपल सीट वाहन चालवू नये. याच्यासाठी माझा परिवार अपघातमुक्त परिवार ही संकल्पना आपल्याला सगळ्यांना राबवायची आहे. सगळे राबवणार का? जोरदार आवाज आला पाहिजे, म्हणजे उत्साह आहे असं समजेल मी. तर याच पद्धतीने आता आपल्यासोबत ज्या मान्यवर आहे, मी खूप वेळ नाही घेणार, ज्या मान्यवर मातृशक्ती आलेल्या आहे त्या आपल्यासमोर म्हणजे त्या क्षेत्रात ज्या ज्या क्षेत्रात काम करतात त्या एकदा पहिल्या राऊंडमध्ये, असे दोनच राऊंड आहे, आपण खूप वेळ नाही घेणार आहे कोणाचाही, दोनच राऊंड आहे. तर पहिल्या राऊंडमध्ये त्यांचं नाव आणि ज्या क्षेत्रात त्या काम करतात ते क्षेत्र आणि त्यांनी काही अचिव्हमेंट आहे त्यांचं, त्यांनी ते सांगायचं आहे. तर असं ते फिरेल. मग त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये जसं गुप्ता आंटी त्यांचे एक प्रश्न आहे, एक किंवा दोन प्रश्न, तर त्या प्रश्नावर विषय असा आहे की त्यांनी आपल्या क्षेत्रातले जेवढे लोक आपण या लोकचळवळीत सहभागी करू शकू तर ते कसं ते करणार आहे, त्यांची किती क्षेत्रात परिचय आहे आणि ते या कार्यक्रमाला इतक्या शंभर, दोनशे, पाचशे, हजार, दोन हजार जितके लोकांपर्यंत पोहोचू शकतात तर ते आपल्या पद्धतीने सांगू शकतील आणि ती जबाबदारी ते घेणार आहे. आणि येणाऱ्या ज्या कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमांमध्ये आपल्या या लोकचळवळीमध्ये ही रस्ते सुरक्षा जो उपक्रम आहे तो रुजवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर अशाच पद्धतीने असे पाच ते दहा कार्यक्रम होतील. प्रत्येक कार्यक्रमात वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवर आपल्या या मंचावर येणार आहे. प्रत्येक वेळी आपल्याला इथे कार्यक्रम घ्यायचा आहे, आपल्याला आवर्जून यायचं आहे आणि आपण त्यांना ते बोलण्याच्या अगोदर एकदा त्यांना आपल्याला उत्साह द्यायचा आहे, तर जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया.
हूँ कि आपण कितनी लोकांना वाहतूक नियम पाळण्याबाबत प्रयत्न करू शकता, इस विषय में आपको बोलना है.
मंचावरील आदर्श सर्व माननीय महिला आणि पुरुष यांना मी प्रथम अभिवादन करते, त्यानंतर भारत मातेला वंदन करते. आणि मला जो आता प्रश्न विचारला गेलेला आहे की तुम्ही किती लोकांना या याच्यामध्ये सहभागी करू शकता, तर हा कार्यक्रम मी आधीच घेतलेला आहे आणि माझं एक मोठं मंडळ आहे दीडशे महिलांचं. त्या मंडळामध्ये मी राजूभाऊ वाघ यांचा कार्यक्रम दोनदा घेतलेला आहे आणि माझ्या शंभरच्या वर महिला त्यामध्ये जुळलेल्या आहे. आता मी दोनशे महिलांना किंवा दोनशेपेक्षा जास्त महिलांनासुद्धा या वाहतूक नियमामध्ये एकत्रित करू शकते, जुळवू शकते. कारण आता माझं दीडशे महिलांचं मंडळ आहे आणि माझ्या मुलीचं आणि सुनेचं यांचंसुद्धा ऐंशी ते शंभर महिलांचं मंडळ आहे. आता बावीसपासून त्यांचा नवरात्राचा नऊ दिवसांचा मोठा कार्यक्रम सुरू होणार आहे. म्हणून त्या सर्व महिलांना मी यामध्ये जुळवू शकते आणि आमच्या मंडळातल्या ज्या महिला आहे त्यांच्या घरच्यांना, माझ्या घरच्या तर ऑलरेडी जुळलेल्या आहेच, पण त्यांच्या घरच्यांना महिलांनासुद्धा जुळवू शकते. म्हणजे जेवढं जास्तीत जास्त जुळवता येईल तेवढं जुळवण्याचा मी प्रयत्न करते. कारण हा जो उपक्रम आहे हा अतिशय चांगला आहे आणि राजू भाऊंनी हा या कार्यक्रमाला सुरुवात केली त्याबद्दल मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देते. कारण काय की ते आज हा जो कार्यक्रम राबवित आहे या दर महिन्यात त्यांच्यामुळे कार्यक्रमामुळे जे कोणी कार्य करतील आणि त्यापैकी एखाद्या व्यक्तीचा जरी प्राण वाचला तर त्यांना अतिशय पुण्य मिळेल. आणि ज्या व्यक्तीने तो प्राण वाचवला अपघातमुक्त करण्यासाठी, अपघात झाल्यानंतर जर त्याला प्राण वाचवला तर त्या व्यक्तीलासुद्धा अतिशय पुण्य मिळेल आणि त्या पुण्यासमोर इतर पुण्य हे देणगी द्या, पैसे द्या, कार्यक्रम करा, हे सर्व तुच्छ आहे असं मला वाटते. आता हा प्रश्नाचं उत्तर मी दिलं, यापेक्षा अजून जास्त मी बोलू शकते, परंतु त्यांनी फक्त प्रश्न विचारला म्हणून त्यांना माईक मी परत देते.
धन्यवाद ताई, इतने सुंदर आपने मार्गदर्शन किया, क्योंकि आई ऐसी है, माँ ही ऐसी है, ये इसको अपन जन्मदात्री बोलते हैं। परिवार को चलाने वाली एक महिला जितना बच्चों को ज्ञान दे सकती है, सुशिक्षित कर सकती है, वह एक माँ है।
फक्त परिचय नंतर मग बोलता येईल.
इसलिए अभी नवरात्रि का समय है और जो आज ये कार्यक्रम लिया है यह मातृशक्ती का जागर अपघात मुक्त रहो प्रत्येक घर, तो ये सब जिम्मेदारी हमने माताओं के ऊपर डाली है।
बोलायचं नंतर आहे.
अभी हमारी दूसरी वक्ता है अश्विनी ताई जीचकर, जो नागपुर शहर की महामंत्री और महाराष्ट्र प्रदेश की महामंत्री थी, और आज उनका परिचय वो खुद देंगे। इतना सुंदर उनका कार्यक्रम है और इतनी उनकी पकड़ है कि वो खुद आपके विषय में बताएंगे।
सर्वप्रथम भारत मातेला वंदन करते. ज्या परिसरात आपण ज्या परिसरात आपण बसलो आहे अशा दत्तगुरूंना सुद्धा नमन करते. आणि खरंच राजूभाऊ, तुम्ही हा उपक्रम हाती घेतला म्हणूनच हा पुढे जातो आहे, नाहीतर अशा उपक्रमांना कोणी हात लावायची सुद्धा मजल करत नाही, कारण कोणाला वेळच नसतो की हेल्मेट कोणी वापरलं की नाही, की रस्त्यावर कोण बरोबर चालतंय की नाही, की त्याचा अवेअरनेस आपल्याला असला पाहिजे. या सगळ्या गोष्टींना सुद्धा आपण विस्तारित केलं पाहिजे आणि या संस्थेच्या माध्यमातून राजूभाऊ करतात आहे, खरंच त्यांचं फार फार अभिनंदन. ज्या पोस्टर्समध्ये मी आता बघते त्याच्यामध्ये छोटे मुलं ट्रिपल सीट जातात आहे, कोणी बाईकवर जात आहे, कोणी बिना हेल्मेटचं जात आहे. पण अपघात मातृशक्तीसाठी आपण आज हा कार्यक्रम घेतला आहे. मातृशक्तींना एकच विनंती आहे की मग ती युवती असो किंवा ऑफिस गोईंग असो किंवा ती गृहिणी असो, खरं सांगते अपघाताचे खूप सगळे कारण जे असतात ना ते फक्त आणि फक्त कानाला मोबाईल लावून गाडी चालवण्याचे आहेत. मग तो बाईकवर असो, आजकाल सर्रास युवक युवती सगळ्याजण कानात कानामध्ये मोबाईलचं ते ब्लूटूथ टाकतात आणि चालवतात गाडी. हा अवेअरनेस आपल्या सगळ्यांना आला पाहिजे. हा अवेअरनेस पसरवण्यासाठी आपण सगळे इथे बसलेलो आहोत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मी बऱ्याचशा युवती आणि युवक दोघांनाही बघते, पूर्ण महाराष्ट्रभर फिरते, मग त्यांचा कुठेतरी वेगळ्याच मार्गाने ते चाललेले असतात, रात्रीच्या कोणत्या तरी पार्टीतनं चालू होतात आणि मग ते कोणत्या तरी नशेत असतात आणि मग अपघात होतो.
तसंच ऑफिस गोईंग ज्या महिला आहेत, ज्या बाईक चालवतात, बरेचदा हेल्मेटचा वापर करत नाही. असे खूप सगळे अनुभव तुम्हाला इथे बसलेल्या मी सगळ्यांना म्हणजे दोघे तिघांना तर चांगलं परिचित ओळखते, तर सांगतीलच तुम्हाला. पण जी घरात राहणारी गृहिणी आहे ना राजूभाऊ, ती सुद्धा घरातूनच अपघात घेऊन म्हणजे तिच्या डोक्यात काहीतरी भानगड असते, मग ते कोणा नंदेशी सासूशी, आणि मग ती बाहेर पडते. असा विचार न करता कुठेतरी त्यांना सायकोलॉजिकल ट्रीटमेंटची सुद्धा गरज आहे. सगळ्या मातृशक्तीला जी घरीसुद्धा काम करते, पण कुठेतरी तिचं जे भान असतं ते मात्र घरातलं कोणतं तरी काम राहिलं आहे माझं, काही राहिलं आहे, आणि मग ती रस्त्यावर निघते आणि अपघात होतात. ही अगदी म्हणजे ज्याला म्हणतात ना की आता रस्ते तसे राहिलेले नाही आहेत की ते मातीचे असावे. आदल्या काळात कसं होतं की मातीचे रस्ते होते, कडेनीसुद्धा पडलं तर गवत असायचं. आता सगळीकडे टार रोड्स आहेत, सिमेंट रोड्स आहेत, म्हणून ह्या सगळ्या गोष्टीच्या अवेअरनेसची खरं तर खूप गरज पडलेली आहे. हेल्मेटची सक्ती का करतो आपण? त्याच कारणाने करतो की सिमेंटचे रोड आहेत, आपले टारचे रोड आहेत, आदल्या काळासारखं कोणतं गवत तुमच्या डोक्याला येऊन लागणार नाही आहे पडलात तर, किंवा माती येऊन लागणार नाही आहे, तुमचं टाळकं नक्की फुटणार आहे. देवानी आपल्याला एकच दिलं आहे आणि ते सुद्धा आपल्याला जर गमवायचं असेल तर ट्रॅफिक नियमाचे पालन न करणे हा त्याचा सगळ्यात पहिला महत्त्वाचा पॉईंट आहे. पण मी ज्याप्रमाणे सांगितलं की घरा घरातली गृहिणी कुठेतरी आता तिलासुद्धा अवेअर करण्याची गरज आहे की घरातनं निघताना आपले विचार घरात सोडायचे, रस्त्यावर आल्यावर रस्त्याचा विचार करायचा की मी कोणत्या कडेने चालते आहे आणि इथे अपघात होऊ शकतो. तर या सगळ्या गोष्टींचं युवतींना सुद्धा युवकांना सुद्धा सांगण्याची गरज आहे की मोबाईल फोन्स फार वापरू नका जेव्हा आपण रोडवर चालतो तेव्हा. जर फोन घ्यायचा असला तर साईडने थांबा. या सगळ्या गोष्टी पण आपण या माध्यमातून सांगितल्या गेल्या पाहिजे. खूप चांगला उपक्रम आहे, जास्त बोलणार नाही आणि या उपक्रमाला आपण सगळ्यांनी पुढे नेलं पाहिजे. मला माहिती आहे राजूभाऊ नेतातच पुढे. त्यांचा एक खूप चांगला अमृता वहिनींसोबत पण एक कार्यक्रम आपण केला होता आणि त्या सगळ्या महिलांना अवेअर केलं होतं, आपण शपथ दिली होती त्याची, आणि ती शपथ सगळ्यांनी घ्यावी अशी माझी विनंती. लोक जोडवण्याचा विषय असा आहे की मला वाटतं भारतीय जनता पार्टीमध्ये मी सातत्याने काम करते. काम करत असताना बऱ्याचशा ठिकाणी जा गेल्यानंतर आमचे मेळावे बरेचसे असतात. आपण या त्या मेळाव्यांमध्ये कमीत कमी पाचशे ते हजार महिला असतात आणि त्या सगळ्या महिलांना या गोष्टीचं स सखोल सांगून की तू घरातली गृहिणी असो की बाहेर गाडी चालवणारी बाई असो किंवा कॉलेज गोईंग असो, या सगळ्यांनी याचा नियमाचं पालन का करायचं आणि ती शपथ का घ्यायची, तर त्यासाठी सुद्धा मी तुम्हाला मदत करू शकते. आणि तुम्ही या हजार ते पंधरा पाचशे महिला आता मेळावे लागणारे सगळीकडे आपण त्यांना जॉईन करून घ्या. माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
धन्यवाद ताई, इतना सुंदर मार्गदर्शन किया उसके लिए. अभी मैं नीति कपूर ताई फॉरेंसिक डिपार्टमेंट की प्रोफेसर हैं, उनको बोलूँगी कि आप हमारा मार्गदर्शन करें और आपण कितनी लोकांना वाहतूक नियम पाळण्याबाबत प्रयत्न करू शकता, ये प्लीज़ आप थोड़ा बताइए.
चालू हुआ. आ, वो इनिशिएटिव ऐसा था कि हम तेरह दिन तक शपथ लेंगे, तो कुछ सौ बच्चों ने हमारे स्कूल में, आ, हमारे कॉलेज में शपथ ली है रोज कि हम ये नियम पालेंगे रोज. फिर उन्होंने एक सर्टिफिकेट साइन करके दिया है कि हम हेलमेट पहनेंगे, हम आई सी आई वाला हेलमेट पहनेंगे, आई सी आई वाला, हम ट्रिपलिंग नहीं करेंगे. ये सारी चीज़ों के नियम उन्होंने लिए हैं और उसको किस तरीके से हम एग्जीक्यूट कर पा रहे हैं उसके लिए हमने एक पायलट प्रोजेक्ट भी चलाया है. वो पायलट प्रोजेक्ट में क्या किया है, हमने वॉलंटियर लग रखे हैं अपने कॉलेज में, कॉलेज और कॉलेज के बाहर के प्रेमाइसिस, मतलब सिविल लाइन का एरिया. तो दो घंटे हमारे बच्चे वहाँ जाते हैं, वॉलंटियर करते हैं और वो देखते हैं कि कितने लोग, मतलब पहले एक हफ्ता उन्होंने देखा कि कितने लोगों ने हेलमेट पहना है कि नहीं, कितने लोग ट्रिपल ट्रिपलिंग कर रहे हैं, कितने लोग जो पैसेंजर हैं उन्होंने हेलमेट पहना है कि नहीं. जब उन्होंने एक डेटा इकट्ठा किया कि ऐसा हो रहा है, तो सबसे पहले हमने अपने कॉलेज के बच्चों को सेंसिटाइज किया कि नहीं, हमको ये नहीं करना है, हम फॉरेंसिक साइंस के बच्चे हैं, हमको पता है कि prevention is better than cure, है ना. अपघात हो जाने से पहले हमको बचना है, हमें लोगों को समझाना है कि क्या क्या प्रॉब्लम हो सकते हैं, एक्सीडेंट के क्या क्या कारण हैं, हेडफोन लगा के नहीं अपन को करना है. मैं आपको बता रही हूँ, एन सी आर बी समझते हैं, नेशनल क्राइम रिकॉर्ड ब्यूरो, उसके हिसाब से सबसे ज़्यादा जो डेथ हो रही है वो सेल्फी खींचने के कारण हो रही है. जो लोग सेल्फी खींचते हैं, एकदम वहाँ पे पहाड़ियों में जाके सेल्फी खींचते हैं, उसके कारण हो रही है. सेल्फी खींचते खींचते वो रेसिंग करते हैं, उसके कारण डेथ बहुत हो रही है. और मूवी देखते हैं, मूवी से इंस्पायर्ड होते हैं. जैसे मैडम ने बोला कि साइकोलॉजिकली हमको उनको वो करने की ज़रूरत है, बिल्कुल ज़रूरत है, क्योंकि वो मूवी देखते हैं, उससे इन्फ्लुएंस होते हैं और धूम की जैसे एक्टिंग करते हैं और वो खुद को तो नुकसान पहुंचाते हैं, लेकिन साइड में जो नियम पाल रहा है ना उसको भी वो नुकसान पहुंचाते हैं. तो हमें बीइंग पेरेंट्स हमको ये करना है कि हमें अपने बच्चों को हेलमेट पहनाना है अपने लिए, दूसरा, उनको ट्रिपलिंग करने से रोकना है। हमारे इंस्टीट्यूट का कोई बच्चा ट्रिपलिंग करते हुए कहीं भी दिखता है तो उनको हम उतारते हैं। वो दो बच्चियां मेरे कॉलेज की हैं, आप उनसे पूछ सकते हैं कि अगर कोई भी ट्रिपलिंग करके जा रहा होगा तो वहीं हम उसको उतारेंगे कि उतरो, तुम ट्रिपलिंग नहीं जा सकते। सही बात है, ऐसा ही होता है। तो आपको भी आपके बच्चों को वही सिखाना है कि ट्रिपलिंग नहीं करना है, ओवर स्पीडिंग नहीं करना है, फ़ोन में बात नहीं करना है, जो स्पीड लिमिट दी गई है आपको उसी में करना है। तो अगर ये सारी चीज़ें हम पालते हैं तो हम बहुत सारी दुर्घटनाओं से बच सकते हैं। तो आ, मैं
आपका कॉलेज अभी हम कितने लोगों तक पहुंच सकते हैं आपके कॉलेज के माध्यम से?
अभी हमारे कॉलेज में स्ट्रेंथ है सर दो सौ सत्तर की, तो दो सौ सत्तर तो आपके सेंसिटाइज होंगे। उसके अलावा हमारा जो फॉरेंसिक साइंस है इंडिया में, हम उन तक भी पहुंच सकते हैं ऑनलाइन। और एक चीज़, क्योंकि पुलिस ऑफिसर्स को मैं बहुत ट्रेनिंग देती हूँ, अभी उनकी पिछले एक महीने से ट्रेनिंग चल रही है, तो हम वहाँ भी एक बड़ा प्रोग्राम ले सकते हैं, तो हम उनके साथ भी करेंगे, उनके बच्चों को भी बुलाएंगे, उनको भी अपन जागरूक करेंगे कि अपन को हेलमेट पहनना है। तो इतना इतना मैं आपके साथ बिल्कुल कर लूँगी।
बहुत बहुत धन्यवाद.
और thank you मुझे यहाँ बुलाने के लिए, thank you so much.
Bhaiyaji Pandharipande National Institute of Social Work महाविद्यालयात मी प्राध्यापक आहे, मराठी विषयाची प्राध्यापिका आहे. गेली सोळा वर्षापासून मी त्या महाविद्यालयात अध्यापनाचं कार्य करते आहे. माझे जवळजवळ बारा पुस्तकं प्रसिद्ध आहेत आजवर आणि अनेक अशा सांस्कृतिक कार्यक्रमातनं आणि अनेक अशा विविध मराठी जागरणाच्या माध्यमातून आणि जनजागृतीच्या माध्यमातून, कारण आमचं महाविद्यालय हे समाजकार्याचं महाविद्यालय आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही अनेक अशा चर्चासत्रातनं काम करीत असतो. आणि राजूभाऊनी हा जो अभियान सुरू केला आहे, रोडमार्क फाउंडेशनचे अध्यक्ष राजूभाऊ, खरोखरच असं वाटतं की इथे नारीचा सन्मान होतो आहे आणि हा सन्मान जिथे होत असतो, यत्र नारीस्त पूज्यते रमन्ते तत्र देवताः असं म्हटलं जातं. आणि हा जो अशा हे जे संस्कृत वचन आहे, या वचनानुसार जर आपण पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येईल की या अशा ज्यावेळी नारीला असं स्थान दिलं जातं ते कार्य निश्चितच सुकर होतं, चांगलं होतं आणि तेथे देवता वास करते. आपण ज्या सभागृहात उपस्थित आहोत तेही दत्त मंदिर आहे. आणि एवढं बोलून मी येथे माझा परिचय संपवते. धन्यवाद.
नमस्कार. आजच्या या स्तुत्य उपक्रमासाठी सगळ्यात पहिले तर मी राजू वाघ यांचं अभिनंदन करते आणि गेल्या गेल्या चौदा वर्षापासून मी त्यांच्यासोबत काम करते आहे. चौदा वर्षापूर्वी एक घटना अशी घडली होती आणि त्यानंतर त्यांनी स्वर्गीय मोहन जावडेकर स्मृती पुरस्कार जीवन सुरक्षा प्रकल्पातर्फे देण्यात येत होते आणि मला वाटतं पर्सिस्टंटला पहिल्यांदा हा कार्यक्रम झाला होता आणि देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत ते सुद्धा त्यावेळेला पुरस्कारासाठी पुरस्कार वितरणासाठी तिथे उपस्थित झालेले होते. त्यानंतर पण त्यांनी बरेचसे कार्यक्रम घेतले आणि माझा परिचय मी थोडक्यात करून देते. मी डॉक्टर मंजिरी जावडेकर, माझं पी एच डी झालेलं आहे वुमेन लॉजमध्ये, महिलांचे जे कायदे आहेत त्या विषयात माझं पी एच डी झालेलं आहे, प्लस युनायटेड नेशन्स इथले पण कायदे त्याच्यामध्ये मी इन्क्लूड केलेले आहेत. गेल्या वीस वर्षापासून मी लॉ कॉलेजला शिकवते, तर राजू वाघ सरांना मी सांगू इच्छिते इथे की महाराष्ट्रातले जितके पण लॉ कॉलेजेस आहेत त्या सगळ्या विद्यार्थ्यांना आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेऊया. म्हणजे मला वाटतं हजारो विद्यार्थी आपण आपल्या या याच्यामध्ये उपक्रमामध्ये जॉईन होऊ शकतील. आणि बाकी मातृशक्तीचा जागर म्हणजे सगळ्या मातांना माझी विनंती आहे की पंधराव्या वर्षापासनं आपल्या मुलाला आपण लायसन्स देतो, लायसन्स मिळालेलं असतं गाडी चालवण्यासाठी. पण याचा अर्थ हा नसतो की त्यांनी आज मी जशी लॉची लॉची टीचर आहे किंवा प्रोफेसर आहे म्हणून मी लॉबद्दलच सांगेन, तर त्याला हे पण सांगण्यात यावं जेव्हा आपण गाडीची किल्ली त्याच्या हातात देतो की गाडी चालवताना त्यांनी रस्त्यावर असणाऱ्या नियमांचं सुद्धा पालन करायचं आहे, कारण प्रत्येक वेळेला तुम्हाला कायदा मदत करत नाही. एखाद वेळेला जर अपघात झाला आणि कोणी मृत्युमुखी पडलं तर त्याचे घरचे किती सफर होतात ते घरचे सांगू शकतात आपल्याला, है ना. म्हणून सगळ्यांनी हेल्मेट सक्ती करावी आपल्या घरी जितकेही पालक पाल्य असतील त्यांना आणि शेजारी पाजारी आपले असतील त्यांनासुद्धा. आणि कॉलेजमध्ये देखील मी याबद्दल आपण एक कार्यक्रम घेऊया राजू वाघ सर. तर बस एवढंच.
कॉलेजमध्ये किती लोक आपल्या सहभागी होऊ शकतात?
कॉलेजमध्ये माझ्या तर L L B three years आणि फाईव्ह इयर्स असे दोन दोन सेक्शन्स प्रत्येक ह्याच्यात, म्हणजे कमीत कमी पाचशे ते सहाशे विद्यार्थी आपल्या या उपक्रमामध्ये ॲट ए टाईम सहभागी होऊ शकतील. हे फक्त मी माझ्या कॉलेजचं सांगते आहे, पण याच्या व्यतिरिक्त पण नागपुरात सहा लॉ कॉलेजेस आहेत, विदर्भामध्ये कमीत कमी पंचवीस लॉ कॉलेजेस आहेत, म्हणून दीड हजार तरी विद्यार्थी या उपक्रमामध्ये सहभागी होतील. यावर्षी आपलं हे टार्गेट असेल. आणि प पुन्हा एकदा मी
लोकहिताच्या गाथा भारत रचतो आहे, मातृशक्तीचा वैश्विक जागर करतो आहे. लोकहिताच्या गाथा भारत रचतो आहे, मातृशक्तीचा वैश्विक जागर करतो आहे. रहा सुरक्षित.
बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday Modi ji, happy birthday Modi ji, happy birthday Modi ji. धन्यवाद.
सुरक्षित रहा सुरक्षित, जगा सुरक्षित.